GST मध्ये जो GST 2.0 अंतर्गत जे बदल करण्यात आलेला आहे मोदी सरकारकडून, याकरिता आमच्या सामान्य नागरिकांतर्फे त्यांना खूप खूप धन्यवाद देत आहोत. 2.0 मध्ये जे बदल झालेत, जसं की शैक्षणिक क्षेत्रामध्ये बदल झालाय, आरोग्य क्षेत्रामध्ये बदल झालाय, तसेच सामान्य नागरिकांना ज्या जीवन उपयोगी वस्तू आहेत यामध्ये सुद्धा जे बदल केलाय ते अत्यंत सामान्य नागरिकांना दिलासा देणारा आहे. ज्या आपल्या घरगुती वस्तू आहेत, जे शॅम्पू झालं, हेअर ऑइल झालं, ज्याच्यावरती आपल्याला 18%, 28% GST द्यायचं काम पडत होतं, ते आता आपल्याला 5% GST मध्ये मिळणार आहेत. तसेच शैक्षणिक वस्तूसाठी जे notepad, eraser, pencil, pen ह्या वस्तूंवरती जो 12% GST होता, आता याच्यावरती करमुक्त करण्यात आलेला आहे, त्याच्यावरती 0 GST करण्यात आलेला आहे. तर यामुळे सामान्य नागरिकांना म्हणजे मिडल क्लास वर्गाला याचा खूप दिलासा मिळणार आहे. कापड क्षेत्रामध्ये पण पहिले 1000च्या वरती जर आपण वस्तू घेतली, रेडीमेड वस्तू, तर त्याच्यावरती 12% GST होता. आता तो GST 2500 रुपयाच्या वस्तूपर्यंत आपल्याला 5% लागणार आहे. त्यामुळे याच्यात पण जवळपास 7%चा हा जो बदल घडलेला आहे हा एक सामान्य नागरिकांना दिलासा देणारा आहे.